मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रूपाने राज्यातल्या सर्व समाज घटकांना सोबत घेऊन जाणारं नेतृत्व महाराष्ट्राला लाभलं आहे. उपेक्षित घटकांचा विकास हा शिंदे सरकारच्या योजनांचा मुख्य गाभा आहे. आता बारा बलुतेदारांची स्वतंत्र महामंडळ काढण्याची घोषणा मुख्यमंत्री शिंदे यांनी केली आहे. श्री संत गाडगे महाराज आर्थिक मागास विकास या महामंडळाच्या माध्यमाने बलुतेदारांचा विकास साधला जाणार आहे. शासकीय योजनांच्या व्यतिरिक्त अन्य उपक्रमांद्वारेही मदत केली जाणार आहे. त्याचबरोबर बलुतेदारांसाठी विश्वकर्मा कौशल्य प्रशिक्षण योजना स्वतंत्रपणे राबवली जाणार आहे. तसेच संत गोरोबा काका, संत गाडगेबाबा आणि पंढरपुरातील नामदेव महाराज समाधी स्थळांचा विकास करण्यात येणार आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना अन्य कोणत्याही समाजावर अन्याय केला जाणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी बलुतेदारांना दिली आहे. शिंदे सरकार, कामगिरी दमदार.